नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज साबुदाण्याच्या हे उपवासाच्या ज्या कुरड्या बनवतात का नाही चकल्या, त्या बनवूया बघा. शा एक किलो साबुदाणा आणलेला आहे, त्यातनं एक वाटी काढून ठेवला आहे आणि रात्री भिजायला ठेवून दिला आहे. रात रात्रभर भिजला ना, दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आणि जेवढा हा आपल्याला बुडल ना साबुदाणा तेवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. बघा हात लावून बघायचं, साबुदाण्याच्या वर नाही आलेलं आहे पाणी, साबुदाणा बुडालेला आहे. आणि झाकून ठेवायचं. आणि एक किलो साबुदाण्यासाठी मी का नाही दो अडीच किलो बटाटे घेतलेत. अडीच किलो बटाटे घ्यायचे आहेत, मस्तपैकी त्याला शिजून घ्यायचे आहेत. शिट्टीला याला कुकरला तीन शिट्ट्या दिल्या, तीन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित शिजून गेले. आणि आता साबुदाणा पण भिजून झाला आणि साबुदाणा सगळा आता मोकळा करून घ्यायचा आहे परातीमध्ये काढून. अशाने का ना खूप चांगलं म्हणजे कडक आणि वातडपणा बिलकुल येत नाही तळल्याच्या नंतर. आणि सगळा साबुदाणा चुरून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे. आणि जी चाळणी असते का नाही तुमच्याकडे, जी पण आहे गहू गहू चाळायची म्हणा या आळूवडे शिजवायची, कुठलीही चाळणी असली का नाही त्याच्यावर आपल्याला एक वाफ लावून घ्यायची. थोडे थोडे असेच पसरून घ्यायचे आहेत आणि कुकरमध्ये ठेवून द्यायचे आहेत. डबा ठेवा खाली आणि त्याच्यावरती चाळणी ठेवा आणि कुकर आपलं कुकरला नाही आपलं टोपालाच लावायचं आहे, सॉरी. एक वाफ लावून घेतली का नाही ते काढून घ्यायचे आहेत. जास्ती शिजवायचं नाही, याच्याने ना चकली खूप चांगली फुगते. आता सगळे थोडे थोडे करून मी आता एक वाफ लावून घेणार आहे. आता सगळं मोकळं मोकळं करून घ्यायचे आहे चमच्याने. आणि बटाटे पण इकडे शिजून झालेले आहेत. आता बटाटे जे आहेत ते बारीक आपल्याला करून घ्यायचे आहेत. कशाने बी करा, हाताने करा चाहे चाळणीने करा. हे बघा, हे आमची नात मध्ये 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 लुडबुड लुडबुड चालली आहे बघा तिची. काही काम करायला घेतलं का मध्ये मध्येच असतं तिचं, आजी मी करते, आजी मी करते. सगळा चला आता व्यवस्थित बटाटे बारीक झालेले आहेत. आणि जे साबुदाणे आपण वाफ लावून घेतलेले आहेत का नाही ते आता त्याच्यात मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि जिरं, हिरवी मिरची घ्यायची आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. आता हे एक जीव होईपर्यंत बटाटे आणि साबुदाणे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि चांगलं मळून मळून घ्यायचं आहे याला. जेवढं तुम्ही मळाल ना तेवढे म्हणजे कुरडई चांगली होते, खुसखुशीत होते एकदम. चिकटपणा येईपर्यंत याला आपलं जसं गव्हाचं पीठ मळतो का नाही त्याप्रमाणे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. परातीत मोकळ्यामध्ये काढून घ्या आणि चांगलं मळून मळून एक जीव करून घ्या, म्हणजे व्यवस्थित चिकटपणा येतो. आणि साच्यामध्ये टाकली का नाही जरा पण तुटत नाही. अशा प्रकारे मी सगळं मिक्स करून घेतलेले आहे. छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे.
आणि घट्ट होत नाही ना, पाण्याचा हात लावायचा ना काय, ते जेवढं तुम्ही मळत गेले ना तेवढं ते चिकटपणा येत असतो. आणि जे आता शेंदं मीठ टाकलं उपासाचं मी, चवीप्रमाणे तुम्ही जसं पाहिजे तसं शेंदं मीठ टाकून घ्या. आणि जे आपण आता वाटून ठेवलं होतं का नाही मिरची आणि जिरेचं, ते पण मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि पुन्हा मळून घ्यायचं. आणि अगर जास्ती प बटाट्याला जर पाणी सुटलं असेल ना, पातळ झालं असेल ना, जे वाटी काढून एक वाटी काढून ठेवले होते ना साबुदाणे, ते भाजून आणि मी बारीक करून घेतलेले. अगर तुम्हाला गरज असली पातळ झालं तर ते साबुदाण्याची पावडर तुम्ही मिक्स करून आणि पीठ मळून घ्या व्यवस्थितपणे. आता माझं हे घट्ट झालेलं आहे, अजून याला मळणार आहे मी. जसं मळत गेलं ना तसं थोडंसं ओलावा येतो, त्याच्यासाठी मग ती पावडर टाकायची. आता परातीमध्ये मी मळत आहे, ही पावडर टाकली थोडीशी, जास्ती नाही टाकली, आणि पुन्हा मळायला घेतलं. एवढं मळायचं त्याला का एकदम चिकाटा होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. चला आता व्यवस्थितपणे मी मळून घेते. याला ना तेलाचा हात लावायची गरज आहे ना कसली गरज आहे. बघा एकदम छान चिकट झालेलं आहे. आता आपण टेरेसवर जाऊया आणि याच्या तुम्हाला अशा लांब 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 टाकायच्या चकल्या तर लांब टाका आणि गोल टाकायच्या तर गोल पण टाकू शकता तुम्ही. खूपच छान झालं आहे बघा, गोल पण दाखवल्यात बनवून आणि ते लांबवाल्या पण बनवून झालेल्या आहेत. व्यवस्थित संध्याकाळपर्यंत वाळून गेलेले आहे. एक दिवस वाळवल्या, दुसऱ्या दिवशी गॅलरीमध्ये आणून वाळवल्या झाल्यात बघा. आता तळून दाखवते तुम्हाला, खूपच छान झालेले चकली. हे बघा लांब लांब पण आहेत, जास्ती लांब असल्या कारण त्याला तोडून तुकडे करून घ्या. हे बघा किती फुगली आहे आणि एवढी खुसखुशीत झालेली आहे बघा. चला आता व्हिडिओ आणि एकदा नक्की करून बघा. आता उपास येथीनच पावसाळ्यामध्ये करून ठेवा. आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा जा आणि कमेंट करून सांगत जा मला, ओ असं नका करू, कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. खूप मेहनतीने मी व्हिडिओ बनवल्या जात आहे. सबस्क्राईब करत जा आणि कमेंटमध्ये सांगत जा. कमेंट करायला विसरू नका. Bye bye.